ऐ हाय बोल, हाय गुड, मला हाय हाय बोला, हाय बोल. काय मला दाखव, खोल. आवडलंय तर खा शेवपुरी. मग तिला बोलले की असं हाय कर, नाही केलं तिने. आता मी केल्याच्यानंतर पाठवून करते ते हाय. खूप उशीर झाला मला यायला, 9:30 वाजले. आणि मितालीने अर्ध जेवण, अर्ध काय भात पण झाला,
भात डाळ आणि अंडा.
भात डाळ आणि अंडा मसाला काहीतरी तिने वेगळ्या पद्धतीने बनवला आहे. आणि मला भूक लागलेली म्हणून मी येताना शेवपुरी घेऊन आलेली आहे. बघूया शेवपुरी खाते थोडीशी, पहिला फ्रेश होते, त्याशिवाय खायला होणार पण नाही. हाय बोल, हाय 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 बोलायला कंटाळा आलाय. तर नमस्कार मैत्रिणींनो, आणि मला ना खरंच इतका आज उशीर झाला ना, सगळं जेवण वगैरे मितालीने बनवून ठेवलं होतं म्हणून मी खूप हॅप्पी हॅप्पी होती. म्हणजे मला खूप बरं वाटलं की घरी जाऊन तिने मला सांगितलं नव्हतं, फक्त मला विचारलं होतं तुला किती वाजतील म्हणजे येण्यासाठी. तिने मला फोन केला होता, मी बोलले मला खूप उशीर होणार आहे. बाकी मग ती फक्त कुकर लावून ठेवते एवढंच बोलली होती, बाकी दुसरं काय करते वगैरे काय बोललीच नव्हती. तर मी म्हणाले की ठीक आहे, तू कुकर लावून ठेव, आल्याच्यानंतर मी बघते काय करायचं पुढे. तर आले तर बघितलं, मला तिने सरप्राईज दिलं होतं, मस्तपैकी तिने बस जेवण सगळं बनवलं होतं. आणि आज तिने ना दुपारी, मी केव्हा गेली होती काहीतरी 12 वाजता निघून गेली होती. त्याच्यानंतर ना तिने बघा दुपारी ना फ्रीज वगैरे तुम्हाला दाखवलं ना स्वतःच तिने काल, म्हणजे किचन पूर्ण क्लीन झाला होता, फक्त फ्रीज साफ करायचा बाकी होता माझा. तर मस्तपैकी तिने आज ना किती कामं केली, म्हणजे दुपारी मी गेल्याच्यानंतर जे भांडी वगैरे होती थोडीशी, ती लोकं जेवणाची ती लोकं जी जेवले ना त्याची भांडी वगैरे पण होती, ती तिने घासली. त्याच्यानंतर मला ना कर्टन माप म्हणजे मी कर्टन आणून ठेवले होते, ते कर्टन पण तिने शिलाई मारून आणि मी तिला दाखवले नाही, तिने आतमध्ये ठेवलं तर मी विसरली. तिने मला नंतर सांगितलं की कर्टन शिलाई मारून आणलेली आहे म्हणून, म्हणजे लांब आहेत ना ते, शॉर्ट करून आणलेले आहेत. त्याच्यानंतर तिने जेवण वगैरे बनवलं, म्हणजे किती कामं केली त्याने. फ्रीज साफ केला तिने, एवढं सगळं क्लीन केला, ते पण बंद करून डीप क्लीन केलेलं आहे आतून बाहेरून सगळं. एवढं सगळं तिने मला मदत केलेली आहे. मला खूप बरं वाटलं की अरे माझं एक काम वाचलं म्हणून. <laughs> त्याच्यानंतर ना मग मस्तपैकी आम्ही तिघांनी पण ना शेवपुरी एन्जॉय केलेली आहे. आणि खरंच मुलांनी असं काही काम वगैरे जरा मदत वगैरे आपल्याला केली किती भारी वाटतं ना आपल्याला, लगेच किती लाड वगैरे करायला लागतो त्या लोकांचे. <laughs> तर चला आमचं मस्तपैकी माझा चहा नाश्ता वगैरे झालेला आहे. आणि इथे बघा मी हे तुम्हाला दाखवते, मागच्या टायमाला पण तुम्हाला मी दाखवलं होतं की रक्षाबंधनचा एक व्लॉग बनवलेला, त्यामध्ये ना माझ्या Clientनी मला भेटवस्तू वगैरे दिलेले, काय गिफ्ट्स वगैरे दिलेले. तर ह्या टायमाला पण ना ती ना बंगाली आहे आणि ती अशी खूप बिलीव्ह करते की असं म्हणजे सुहासिनींना असं द्यायचं किंवा लहान मुलांना हे द्यायचं. तर माझ्याकडे ना आयुष मी तिला पण प्रत्येक टायमाला ती वेगवेगळं काय नाही काहीतरी देत असते आणि मलासुद्धा. आता तिने ना मला ना नारळ, सिंदूरची डब्बी आणि टिकल्यांचं पाकीट असं दिलेलं माझ्यासाठी की अनुराधा हे तुला, म्हणून ते मी ना ते ये जरूर लगाना हा, ये तू लगाना हा बिंदी, म्हणून मी ना आता ट्राय केलं इथे. जाऊ दे, अगदी ट्रायच्या हिशोबाने का होईना पण मी ना ती टिकली लावून बघितली, पण खरंच मला ना अशा टिकल्या ना सूटच होत नाही. तर हे मला टिकल्या वगैरे ते दिलेलं आहे, फ्रूट्स दिलेले आहेत मला आणि मुलांसाठी चॉकलेट्स आणि थोडंसं दही, मिष्टी दही, रबडी वगैरे ते डब्यातून काय काय दिलेलं आहे. चांगली वाटली का टिकली? मितालीला दाखवली, मिताली बोलते चांगली दिसत नाही. मला ॲक्च्युली सवयच नाही अशा टिकली लावायची ना.
मिष्टी दही.
ही चांगली दिसते
का?
ही टिकली?
खुलत नाही बघ. कशाला कशाला सगळं दाखवायची काय गरज?
छान सुगंध आहे, फ्रेश वाटलं. आंघोळ करून आले ना आता आणि दियो लावला, मस्त फ्रेश वाटलं एकदम. आहे. त्याच्यानंतर मस्तपैकी ना परफ्यूम नाही सॉरी डिओ होतं, ते डिओ पण मी लावून घेतलेलं आहे. तर मिताली मला तेच बोलते की सगळं ट्राय करायचं आहे की तुला सगळंच लावून बघायचं आहे. <laughs> मी बोलले की हो गं, आता आंघोळ वगैरे केलं ना तर चांगलं वाटलं, समोरच आहे ना म्हणून मी लावून घेतलं थोडंसं. आणि मितालीने मला ना असं ब्लॅक कॉफी दिलेली, इतकं बरं वाटलं ना प्यायला. म्हणजे मी शेवपुरी खाल्ली होती, त्याच्यानंतर असं वाटत होतं की चहा किंवा कॉफी पाहिजे होती, त्यांनी कॉफी मला बनवून दिलेली आहे. आणि ते मी तुम्हाला दाखवत होती की आमचे मासे बघा केवढे मोठे झालेत, की लहान लहान होते ते तेव्हा आणलेले, आता किती मोठे झाले ते. तर चला सगळं झाल्याच्यानंतर आता जेवणाचा टाईम झालेला आहे, जेवण घेतलं आणि खरंच इतकं छान बनवलं होतं ना तिने अंडा मसाला काहीतरी यूट्यूबवरती रेसिपी बघितली होती वाटतं की काय तिच्या डोक्यात सुचलेलं, मी तिला विचारलंच नाही. मग मी तिला एवढं बोलले की मस्त झाले, छान झालं अंडं ते. तिच्या पप्पांना पण म्हणजे मनोहरला पण खूप आवडलं. डाळ पण खूप छान झाली होती. मी डाळ दाखवायचीच तुम्हाला विसरली, शूट करायची विसरली. तर चला जेवण वगैरे झालेलं आहे. मी ताईला बोलली thank you तुम्हाला एवढं आल्या आल्या जेवण वगैरे आयतं मिळालेलं आहे, इतकं बरं वाटतं ना, त्यासाठी मी तिला thank you बोलते. ती बोलते की मम्मी जेवण मी बनवलं पण भांडी वगैरे आता किचन सगळं तू आवरायचं आहेस. अरे बापरे, मी आले हो काय, हे आहेच काय, चल thank you परत दे माझं. <laughs> मग ते तिला असं बोलायच्या नंतर बोलते की हो ना एवढं केलं त्याचं काय नाही ना. तर मी की नाही गं thank you thank you. तर आता ही सगळी भांडी वगैरे आटपून घेते आहे, कारण की खूपच उशीर झाला होता अजून तरी पण उशीर म्हणजे अजूनही मी जे आम्ही तिघंजणं जेवलो होतो ना त्याचीच भांडी आहेत. अजून आयुष यायचं आहे आणि आयुष पण जेवायचं आहे, त्याचं जेवण वगैरे सगळं वेगळं काढून ठेवलेलं आहे. आणि ते उरलेली सुरलेली सगळी भांडी मी क्लीन करून घेतलेली आहे, कारण का उद्या गुरुवार आहे, मी भांडी पण ठेवू शकत नाही, कारण का खूप कंटाळायला असं मला अक्षरशः असं वाटत होतं की भांडी पण घासू नये.
पण आता एवढं सगळं आयतं मिळाल्याच्यानंतर जेवण वगैरे तर एवढं तरी केलंच पाहिजे आहे ना, सगळंच आळसपणा करून चालत नाही. तर आता मी सगळी भांडी वगैरे सगळी क्लीन करून घेते, म्हणजे घासून वगैरे घेते. त्याच्यानंतर थोडंसं माझं अजून काम आहे आणि ते पण काम करायचं आहे. परत मला ॲडिटिंग वगैरे करायची आहे ॲज युजल नेहमीसारखंच 1 वाजेलच मला. तर इथे मस्तपैकी सगळं किचन प्लॅटफॉर्म वगैरे क्लीन करून घेते, कारण का उद्या गुरुवार आहे ना, तर त्यासाठी मला पूर्ण म्हणजे तुम्हाला मागच्या टायमाला पण बोललेली आहे की बुधवारी आणि रविवारी मी थोडंसं किचन वगैरे डीप क्लीन करते, कारण आपल्याकडे नॉनव्हेज बनतं ना सकाळी. पण आता जरी अंडं बनवलं तरी पण सकाळी मी ना सुक्या बोंबलाचं ना कालवण बनवलं होतं. तर म्हणजे दिवस काय नाही काहीतरी आपलं बनतं त्याच्यासाठी. परत मग सकाळी आयुषसाठी मी भुर्जी बनवून दिली होती वेगळी. तर खूप म्हणजे दिवसभर काय ना काहीतरी नॉनव्हेज असतंच ना, त्यासाठी ना मग मी रात्री एकदाच सगळं पूर्ण किचन पूर्ण क्लीन करून घेते. म्हणजे चांगलं साबण वगैरे लावून पूर्ण भिंतीवरनं वगैरे पाणी टाकून सगळं धुवून घेते. फक्त ते गुरुवारी सॉरी बुधवारी आणि रविवारी करते, नाहीतर नेहमी मी असंच फक्त वरचेवर साबण वगैरे फिरवून ह्या कपड्यांनी, जो माझ्याकडे कपडा आहे ना किचन क्लिनिंगसाठी, त्यांनी मी पुसून वगैरे धुवून वगैरे घेते. सगळं इथे मस्तपैकी भांडी माझी घासून झालेली आहे. सगळं किचन वगैरे सगळं हे डबे वगैरे आहेत ना ते पण सगळे व्यवस्थित धुवून घेते, कारण की मग नंतर मग त्यात पाणी वगैरे राहिलं ना की दुसऱ्या दिवशीला ना वास येतो त्याला, ह्याचा स्कॉच ब्राईटचा किंवा ते कात्या असतो ना भांडी घासायचा तारेचा कात्या, त्याला वास येतो, म्हणून ते चांगलं व्यवस्थित धुवून वगैरे घेते. आणि ते सगळं क्लीन करून घेतलेलं आहे. फायनली सगळं झालेलं आहे माझं. आणि आता माझं पडदा वगैरे हा पाठचा जो कर्टन वगैरे आहे ना तो पण मी काढून सॉरी म्हणजे खेचून घेते खाली. तर इथे माझा आता मस्तपैकी आजचा रुटीन सगळा संपलेला आहे. आणि आज शॉर्ट, एकदम शॉर्ट, म्हणजे मला खरंच सकाळी मी निघून गेली होती ना कामाला, तर मला वाटलं मी लवकर आल्याच्यानंतर माझं पुढचं शूट वगैरे करेल, म्हणजे जे पण काय आहे आजच्या दिवसाचं. पण मला इतका 9 9:30 वाजले आणि त्यात जेवण पण मितालीनेच केलेलं, त्यामुळे मला शूट करण्याचा काय चान्सच नव्हता. मी आली आता थोडासाठी तरी, आणि माझं चॅलेंज चालू आहे ना 100 डेजचं, त्यासाठी मला हा थोडासा काही पण डेली रुटीनमधलंच आहे ना काम, तर ते मी हे आज शूट केलेलं आहे आणि तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. चला तर व्हिडिओ इथेच थांबवते, परत भेटूया उद्या नवीन ब्लॉगसोबत. जर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye, good night.